जाहीर निषेध.
एक मराठा, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
फडणवीस सरकारचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
शिंदे सरकारचा जाहीर निषेध.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी.
टरबुजाचं करायचं काय?
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठा.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटलाचा, मनोज जरांगे पाटलाचा, मनोज जरांगे पाटलाचा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.